काय आणलं?
काय नाही रे, गप सर. सर रे, हो बाजूला. अरे मी साडी शोधते, साडी शोधते मी श्री, मी साडी शोधते, साडी शोधते मी. सर बाजूला हो.
काय
मग कशाला?
कशाला?
अरे मला साडी लागते लग्नासाठी, त्याच्यासाठी साडी शोधते. तू हो बाजूला, चल हो ना बाजूला, तू बाजूला व्हायचं. बाई लग्न आलंय तोंडावरती, एकही साडी चांगली नाही घरात. काय करायचं आता? पण काय जरा बरी वाटत.
कसली गडबड चालू आहे ग? काय बघतीये?
काय नाही, शोधते जरा.
काय शोधते?
कांदे बटाटे.
कांदे बटाटे त्याच्यात असतात का?
मग तुला कळतं ना कांदे बटाटे ह्याच्यात नसतात. आता हे काय? हे काय?
साड्या आहे.
साडी आहे. मग काय शोधत असणार? साडी.
साड्या.
मग आहे का तुझ्याकडे साड्या?
आहे की.
हा मग दे.
कशाला पाहिजे?
त्या हिराच्या पोराचं लग्न आहे तर तिला साडी द्यायची आहे का?
कशाला पाहिजे द्यायला?
कशाला पाहिजे म्हणजे त्यांच्या घ्यायच्या, आपली नाही द्यायची का?
कशाला द्यायची?
कशाला द्यायची म्हणजे तू तर लईच आहे, असेल तर आण, नाही तर निघ चल.
देते.
आहे? हा हा दे, पटली तर बघते.
बघ पटली तर घे.
बाई तुला लग्नाला कंची पाहिजे सारी.
एकही साडी चांगली नाही.
हे घे बघ.
एवढी काय आपटते जोरामध्ये?
बघ पाहिजे असेल तर, पटली तर घे.
मग एवढं काय जोरात आपटते? दे पैसे.
तुला लय असतं, ह्याला दे, त्याला दे, त्याला दे.
मग काय अगं, खाल्लेल्या मिठाला जाग लोकांच्या. हा
मग कोण नाही जागत? सगळेच जागतात.
असं थोडी, ज्याचं मीठ खाल्लंय त्याच्याशी नीटच वागायला पाहिजे आपल्याला, द्यायलाच पाहिजे.
काय साडी द्यायलाच पाहिजे का?
ह्या काय साड्या आहेत? ही साडी, ही साडी, हे ह्या काय साड्या?
मग काय? मग काय?
ह्या तर रोज वापरायच्या. अशा दिल्या तर लोक नावं ठेवतील आपल्याला.
मग काय?
जाऊ दे, मी एक काम करते, मला नाही पटली ह्याच्यात ती साडी एक तर, मी दुकानात जाऊन घेऊन येते.
मग जा.
ए गौरी, जरा ये इकडं. चल ना जरा साडी आणायला चल ना माझ्याबरोबर.
कशाला?
कशाला म्हणजे साड्या आणायच्या घे.
लागली का गरज माझी?
लागली का गरज म्हणजे? मला काय गाडी चालवता येते?
तू तर बोलली ना.
एवढ्या लांब काय मी असं चालत चालत जाऊ का?
जायचं, जा गाडी घेऊन.
जायचं, जा गाडी घेऊन. येत असते तुला मस्का नसता लावला.
किती पसारा केला आता हा पसारा कोण उरकणार?
उरक की आल्यावरती काय फरक पडतो का जरा?
हा मी उरकणार नाही आणि मी पैसे पण देणार नाही.
हा घेते माझे मी. चल फक्त गाडी घेऊन, पेट्रोल पण देते टाकून.
मला पण यायचंय
तुला कुठे यायचंय?
तुमच्यासोबत.
ए ए, तुला कुठे यायचं?
अजिबात नाही, तू घरात बस.
नाही, नाही.
अरे गाढवासारखा काय लोळतोय?
ए साड्या काय तुला घालायच्यात का?
बरं या काठीवर नेते. तू साडी घालणार का?
नाही.
मग कशाला पाहिजे?
मग उठ चल. नको नको, चल
यायचंय.
तू साडी घालणार असेल तर नेते.
हो बाजूला.
घरात बस चुपचाप, येतो आम्ही जाऊ. चल ग.
आलो आम्ही जाऊन.
मला चिप्स आण.
हा चिप्स आणते.
बरं तुला चिप्स आणते हा.
अरे काय एवढी घाई? हा, काय कट मारताय काय साड्या नाही बघितल्या काय?
तुलाच घाई आहे साड्या घ्यायची, त्या साड्या पण बघितल्या नाही तू.
अच्छा, आणले चिप्स घे.
अजून एक पुढं.
नाही, एक आणलाय, नंतर एक क्लासला गेल्यावर घाल. बघू ग बाई, बसू दे.
कोणतीही साडी घ्या तुम्ही, लाल घ्या, पिवळी घ्या, निळी घ्या, 101 मालवाल्या साड्या आहेत आमच्या दुकानात. नाही, साड्यांचं अजिबात टेन्शन घेऊ नका. राजू आहे आज दुकानावर, मी जरा घराच्या कामासाठी बाहेर आलो. हा चालेल चालेल. गिऱ्हाईक चालू आहे का? ओके ओके, असू द्या असू द्या. नाही, बऱ्याच जणांचे फोन मला चालूच असतात.
काय ग ह्या साड्या? साड्या आहे का होलय?
काय झालं साडीला?
किती होलं आणली ते साड्यांना, बघितलं नाही साड्या.
अगं बाई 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 बाई, काही होलं.
ती बघ बरं साडी.
थांब आता ही दुसरी बघ बरं, मला काय दिसत नाही चष्म्याचं. मी तिथून पण आणल्या घाई घाई. बघ ही उलगडून. आता ही मी उलगडते.
अगं हिला पण होल आहे, तू बघितल्या का नाही?
एक दोन तीन. अगं बाई, होलांचीच फॅक्टरी आहे. आता ही बघू. हे काय, इथं पण होल आहे. ही साडी चांगली असेल असं मला वाटतंय.
बघू दे. अगं सगळे आतल्या साईडलाच होल आहे आणि वरच्या साईडला त्यांनी छान छान ठेवले.
अच्छा, आतमध्ये होल आहेत का? म्हणजे ह्याने साडीचं नाही होलाचंच दुकान टाकलंय मला वाटतं. साडीचं दुकान कमी आणि होलाचंच दुकान जास्त आहे वाटतं.
आणि आता मी येणार नाहीये साड्या चेंज करायला, मला कंटाळा आलेला आहे.
बरं जाऊ दे, त्याचं ऑनलाईन पण आहे, त्याला मी फोन करते आणि मग भर त्याच्या साड्या आता.
आणि इकडे त्या बॅगा भर त्याच्या साड्या.
आणि त्याच्या आता बरोबर मी वरात काढते बघ कशी. हॅलो, हां बोला. कोण बोलतंय? म्हणजे तुमच्या दुकानातून मला, तुमचं साडीचं दुकान आहे ना? हां, मग तुमच्या दुकानातून राजू नावाच्या एका व्यक्तीने मला तुमचा नंबर दिला आहे. तुम्ही घरी येत कळलं मला. अहो, तुमच्या दुकानातून काल मी साड्या आणल्यात. काय साड्या आहेत त्या, सगळ्या साड्यांना होल आहे, नुसते होलच होल, होलच होल. हां, साड्यांचं दुकान आहे का होलांचं दुकान आहे ते तरी सांगा मला. हां, म्हणतात एवढी तुम्ही ॲडव्हर्टाईज करतात, गुलाबी साडी, काळी साडी, पिवळी साडी, हिरवी साडी, कसल्या तुमच्या साड्या? हां, काळ्या पिवळ्या नाही, होलाच्या साड्या असं नाव ठेवा दुकानाचं. हां, तेच ठेवायला पाहिजे. भडकता काय म्हणजे काय? पागल दिसतो का आम्ही तुम्हाला? हां, आम्ही एवढ्या लांबून गाडी भाडं खर्च करून यायचं आणि तुमच्या दुकानातून साड्या आणल्या. मी घाईघाईत आली, बघून नाही घेतल्या म्हणजे होती मला घाई, मला लग्नाला जायचं होतं. म्हणजे आम्ही बघून नाही घेतल्या याचा अर्थ तुम्ही कसल्या पण साड्या द्याल का? हां, होती मला घाई, नाही बघितल्या मी तिथं, मूर्ख होती मी, नाही बघितल्या तिथे. मग आता घरी आल्यावर बघितल्या, केला ना तुम्हाला फोन. तुमच्या दुकानात पण आले, ते दुकान बंद होतं. हं? आता मला त्या साड्यांचं काय करायचं ते तुम्ही मला सांगा.
बोला बाई बोला. अहो बाई, त्यात एवढं बिघडायचं काय झालं? अहो घरी कामं असतात मला, घरी आलो असेल मी. तो कामाला राजू आहे, त्याने तुम्हाला जुन्या साड्या दिल्या असतील. अहो बाई, तुम्ही घाईघाईमध्ये गेल्या तर बरोबर आहे, पण तुम्ही दुकानाचं नाव वाचलं नाही वरती. आपल्या दुकानाचं नाव होलसेल आहे, तर साड्यांना होल असणारच बाई.
有人。
ठीक आहे. अहो तुम्ही अहो एवढ्या बिघडू नका. काय तुमची लाल पिवळी साडी, हिरवी काय साड्या असतील ते घेऊन या बाई. बाई तुम्ही दुकानावर उद्या लवकर या, तुम्हाला साड्या चेंज करून देतो. हां, आपलं साड्यांना होल आहेत बरोबर आहे, पण आपल्या दुकानाचं नाव होलसेल आहे हो, तुम्ही वाचलं नाही. चुकी तुमची आहे, तुम्ही घाईघाईमध्ये गेल्या आणि आपल्या दुकानाचं नाव तुम्ही वाचलं नाही. होलसेल तर होल असणारच हो. ठीक आहे, उद्या या तुम्ही, चेंज करू. अहो बाई, तुम्ही दुकानावर उद्या लवकर या, तुम्हाला साड्या चेंज करून देतो, ही गॅरंटी माझी. हा ठेवा आता.